नमस्कार, आज आपण आलेलो आहोत पारगाव मेमाणे या गावामध्ये आणि या गावामध्ये आपल्याला आपल्यासमोर आहेत एक शेतकरी ग्रामस्थ. नमस्कार दादा.
नमस्कार.
यांच्याबरोबर आपण आता संवाद साधणार आहोत. काय इकडे तुमची विकास कार्य काय आहेत, एक ॲज अ शेतकरी म्हणून तुम्ही काय सांगू शकाल?
त्यासाठी इथं पहिला दुष्काळी भाग होता, पण purandar उपसाचं पाणी आल्यामुळं इथे जरा बऱ्यापैकी बागायत झालेलं आहे. त्याच्यामुळं ऊस, कांदा, सीताफळ, काही प्रमाणात अंजीर याचं उत्पन्न निघतं आता बऱ्यापैकी. म्हणजे किंवा हे आता रस्त्याचं काम चालू झालं आहे. हे supriya sule आणि sanjay jagtap त्यांच्या फंडातून काहीतरी पैसे पडलेले आहेत, त्याच्यामुळं काम चालू आहे आत्ता. काय आणि पूर्वी दुष्काळच होता, परंतु मध्यंतरी काळात ही लाईन झाल्यामुळं उत्पन्न निघायला लागले चांगलं. आणि आता विमानतळाचं चाललं आहे. आता आमच्या गावामधले 1040 हेक्टर जमीन जाते विमानतळात, त्यामुळं आमच्या गावामधला 7 गावापैकी 2800 हेक्टर आहे, त्यातले 1040 हेक्टर पारगावमधलीच आहे. त्याच्यामुळं आमच्या गावाचा जास्त विरोध आहे विमानतळाला. आणि विमानतळाचं मध्यंतरी चाललं होतं, जोर धरलं होतं, पण आता काही तसा विषय नाही आहे. ते मोजणी वगैरे केलेले आहे त्यांनी, पण ॲक्च्युली महत्त्वाचा प्रश्न काय आहे, मान्यता वगैरे सगळं मिळाल्यात, परंतु शेतकऱ्याशी काही बोलणं झालेलं नाही. शेतकऱ्यांना अजूनपर्यंत कुठल्याही विश्वासात घेतलेलं नाही, त्याच्यामुळं लोकांचा विरोध कायम आहे. आणि गुंजवणीचं पाणी वगैरे तर काय आमच्याकडे येत नाही, त्यामुळे त्याच्याशी आमचा काही संबंध येत नाही. परंतु कुठली योजना अजून काहीतरी झालेली नाही, म्हणजे विमानतळाचं नाही, गुंजवणीचं नाही, ते बाजार होणार आहे त्याचा बी काय विषय नाही. फक्त ऐकण्यात येतं की बाबा इथं हे होणार, तिथं ते होणार, पण अजून काही तसं झालेलं नाही. म्हणजे आता बाप्पू आणि sanjay jagtap यांच्यात लढत होईल आणि दादांच्यामुळं, दादांचा उमेदवार उभा असल्यामुळं बाप्पूला अडचण वाटते. आणि sharad पवारांचं, पवारसाहेबांचं कसं आहे, ते पहिल्यापासून या भागात त्यांचं लक्ष आहे. sanjay jagtap आहेत, uddhav takare आहेत, आणि त्यांच्यात काही तिसरा उमेदवार कोण नाही, त्याच्यामुळे ते एक गट्टा आहे त्यांचं इथं चालणार आहे. आणि दादा अजितदादांची आणि एकनाथ शिंदे साहेबांचं शिवतारे बापू त्यांच्यात विभागणी होती मताची. ती जर विभागणी झाली असती तर मग खरी लढत होती. आता पाठीमागं आमच्या गावातली लोकं काय पिंजऱ्यामध्ये टाकून बी नेली, विरोध केला म्हणून. काय म्हणजे ज्यांची लोकांनी विरोध केला होता त्यांनासुद्धा पिंजऱ्याच्या गाडीत लोकांना नेलं. नंतर त्यावेळेस माझ्या माहितीप्रमाणे, मी तर काही इथं नसतो, परंतु काही लोकं पवारसाहेबांना भेटायला गेली होती, पवारसाहेब सांगतील तसं करू म्हणून. परंतु पुढं सरकार चेंज झालं, सगळं काही विषयच बदलला, त्यामुळे थांबलेलं आहे आत्ता. आणि दुसरी गोष्ट कसं आहे, काही लोक ह्यावेळेस एक बोलतात, पुढच्या वेळेस एक बोलतात, वेगळाच निर्णय घेतात. मागच्या वेळेस बाप्पा आणि दादांचं जुळत नव्हतं काय, आणि ह्यावेळेस ते एकत्र झालेत. म्हणजे जे खालचा कार्यकर्ता आहे तो किती मनापासून काम करतो त्याच्यावर अवलंबून आहे ना.